राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज एक रानभाजी आणायला चालू आहे. ती रानभाजी ना आपण सगळ्यांनीच पहिले असेल, आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. पण आपण कोणा खाले का नाही खाली मला काय सांगता येत नाही मित्रांनो, पण आम्ही नेहमीच ती खातोय. तर अशी कोणती रानभाजी आहे ना ती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि ती कशी बनवायची ना तिची पण रेसिपी आम्ही याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मित्रांनो, आता निघालो आहे ती रानभाजी आणायला. सोबत आहेत मामा. कुऱ्हाड घेतले का?
कुऱ्हाड घेतले ना.
कुऱ्हाडनेच तोडायला लागते ना?
हा, कुऱ्हाडने तोडायला लागत.
तर मित्रांनो ते कुऱ्हाडीने तोडून घ्यायला लागते. तर चला आता मामा निघालत. इकडे वळाच आहे ना?
हा, वळामध्ये.
तर मित्रांनो ती वळामध्ये पहिले आम्ही. तर पाहत राहा मित्रांनो, आता ती रानभाजी कोणती आहे आणि ती कशी करायची हे सगळंच आपल्याला पाय भेटणार आहे. चालू आहे आता त्या वळामध्ये आपण. तर चला आता ह्या वळामध्ये आपण आलो आहे आणि समोर मित्रांनो घायपाता दिसतात पहा. तर मी म्हणलो होतो ह्या सगळ्यांचीच परिचयाची वनस्पती ही, पण आता हिला जो सोंडका लागतोय पहा, असा वर लागलाय तो सोंडका, तिची भाजी होती तर ती आपल्याला आज काढून न्यायची. तर मामा गेलं तिथं. आता तो सोंडका कसा राहतोय ते पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. पण काही अडचण आहे, आला जा बरं का.
लय अडचण आहे.
तर हे पहा, ह्या ज्या गायपात आहेत आता मित्रांनो, ह्या गायपाताला असा एक सुरा गेला वर पहा, आणि त्याला अशी वर अशी फुलं फुलं लागलेत त्या पहा. तर आपल्याला हा सोंडका त्याचा जो आहे ना, हे सुरा गेला हा तोडायची. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी घायपाताची भाजी दाखवली होती, पण ती अशी नव्हती, ती ह्या कवळा सोंडका याची होती ती खालची. चला आता मामा गेला तोडायला, लय अडचण आहे तिथं.
तोडू का मग?
हा तोडा तोडा. तर मामा तोडतात ती आता थोडा आपल्या बाजूला व्हायला लागलं. तर आता याचा काला नाही निघत ना, याचा नाही काला निघत ते. तर मित्रांनो तोडले पहा पूर्ण पूर्ण. आता तो सोंडका म्हणजे हा जो वासासारखा आहे तो पूर्ण तोडलाय आणि हे खाली पडलाय पहा इथं. तर याला अशी या फुलासारखं लागेल पहा. तर आता ह्या फुलांमध्ये हे फुलांची भाजी करते त्याच्यामध्ये सोलून तर ते कशा पद्धतीनं ना ते पण आपल्याला दाखवणार. ह्या या करून घ्यायला लागणार आता.
हां.
तर ह्या याच्यातला साईड साईडला करून घेऊ आपण. आता मामा टायला आतरतात आणि एकदम अशी आयुर्वेदिक रानभाजी मित्रांनो ही. आता आमचं बरंचसं मित्र म्हणायचं का बुवा ही भाजी खाते नाही ती, पण आम्ही कायम खातोय आणि बरीचशी कंपनी म्हणजे ही भाजी खाते. पण आता आपण एवढी ह्या ज्या फुलं आहेत ना एवढी साईडला करून घेणार आहे ती. ह्या आतून सोलून टाकायला लागतं का, ह्या सोलून टाकायला लागत आहे.
हां,
तर त्या कशा पद्धतीनं ना ते आपण दाखवणार आहे आपण. हा सुरा म्हणजे वर्षातून एकदाच येतोय ना, वर्षातून मित्रांनो एकदाच हा सुरा येतोय ह्या गायपाताली.
वर्षात.
आता गायपात म्हणला का ह्या सगळ्यांच्याच परिचयाचे आहे, फक्त याची भाजी कशी करतात किंवा करतात का नाही ह्या आपल्या बऱ्याच मित्रांनी माहीत नसेल. एवढी घेतली ना तर मित्रांनो बरीचशी भाजी सापडली पहा, टायलाच्या मोठामध्ये आपण बांधून घेतली.
हा, एवढी घेतली.
तर मग तुम्ही खायला का पहिली?
हा मग
तशी भारी लागत आहे ना.
भारी लागली.
चला तिला काही चार पाच मिनटात आपण ही भाजी काढली. फक्त आता मेन महत्त्वाचा म्हणला काही कशी बनवायची ना, तर खजू दे का
नाही खजू आहे नाही चांगली जर शिजाल ना.
हां, तर महत्त्वाची हिची रेसिपी महत्त्वाची मित्रांनो.
नाही खजू.
आता हिची रेसिपी कशी बनवायची आता आपण घरी चालू घेऊन, आणि ही कशी तयार करायची, ही कशी शिजवायची हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो कसं आहे, बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या भाजीपाला भेटत आहे, मेथी, कोबू, फ्लावर अशा प्रकारच्या, ते पण शरीराला चांगल्या. पण मग आता कसं झालं आहे का बदलत्या वातावरणामुळं त्यांच्या संरक्षणासाठी आमच्या शेतकरी बांधवांनी त्याच्यावर बरीचशी फवारणी करावं लागते, तिला खतं मारावं लागतात आणि मग त्या केमिकलच्या होत्यात, केमिकलयुक्त होत्यात. तसं ह्या रानभाज्यात ना याली कुठली फवारणी नाही राहत, कुठलाही खत नाही राहत, ह्या आवश्यक हव्या मित्रांनो. याचा शरीराला कुठला ना कुठला फायदा होतच राहतोय. आता ह्या रानभाज्या म्हणजे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपल्या शरीरात असणाऱ्या काही आजारांवर ह्या गुणकारी ठरतात. आता समोर ही जी भाजी दिसते मित्रांनो, ही पहा. आता ही मी रस्त्याच्या कडाला दिसले सांगतो. आता ही भाजी आहे चित्रुकाची, चित्रुक म्हणते त्याला. तर ह्या चित्रुक आहे ना मित्रांनो एवढा लाभदायक आहे ना, तर पहिल्या ज्या टायमाला लोकांचं डोके दुखायचे ना त्या टायमाला याची मुळी उगाळून ती डोके म्हणजे अशी डोक्याला लावायची, तर लगेच डोका राहून जायचा. मग याची रानभाजी ही ही ह्या चित्रुकाची जी भाजी आहे तर ही सुद्धा म्हणजे अशीच फायदे फायदेशीर आहे. हिच्यापासून म्हणजे कंबरदुखी, डोकेदुखी अशा अनेक आजार नष्ट होतात ती. आणि ह्या भाज्यात मित्रांनो फक्त पावसाळ्याच्या वेळेस कवळे कवळे भेटत ती. चला आता मामा त्या मामी गेल्याच वर ती भाजी घेऊन, आता आपणही चालू आहे ती व्यवस्थित आपल्याला सोलून मग ती घालायची. आणि मित्रांनो त्या समोर पहा, मामा आणि मामी बैल शिकित्या धावताला, त्यांच्या गायींमधलं गोर येते.
आणि ते सुरुवातीला धरलं ती पक्क टनाटन उडतात, झाडीमध्ये घातलं, पळा पळा इकडं आलं. तर चला आता ही भाजी आपण इकडं सोलाय घेतली. तर मित्रांनो ही सगळ्यात महत्त्वाची कृती आहे. ही कृती जर सोलताना जर बिघडली तर अख्ख्या भाजीची चव जाऊन ती तुरट होऊ शकते. मग ती कशी सोलायची ना आणि तिचा कंचा भाग घ्यायचा ते आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. इकडं मामी सोलतात. कशी सोलायची आता ही?
आता हे असे सोलायचे, मध्ये दांडा राहतोय ना, मग तो काढून टाकायचा. तो जर नाही काढला तर मग ही तुरट भाजी होते, मग तिची असे चव जाते ना मग तिची.
दांडा राहतोय का? तर हे पहा या
मेन ही दा ह्या दांडेवरच हे राहत आहे तिचा.
हा पहा हा दांडा मधला.
हे पा ह्या असा दांडे ना हा काढून टाकायचा.
तर हे पहा हे अशी सोलून घ्यायची.
आणि मग ही आतली फुलं फुला घ्यायचा आतला, ह्या वरचा सालपाट काढून टाकायचा तिचा, आणि दांडा मधला काढून टाकायचा. आणि मग आपली उमत घालायची ती.
ती कृती दाखवू कशी करायची ती. पण आता हे पहा, आता हे जे फुलं आहे ना, हे फुल आता घ्यायचं असा.
हम्म.
आता हे फुल घेऊन आता आपण हे कसं याच्यातला दांडा राहतोय ना, आता मामीनं आपल्याला सांगितलंच, पण मग मी पण एकदम जवळून दाखवतो. हे पहा आता ही अशी याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या. याच्या पाकळ्या नाही काढल्या तरी चालतात, पण मग आपण ह्या पाकळ्या पूर्ण सोलून घेतो ह्या फुलाच्या. हे पहा, आणि ह्या पूर्ण पाकळ्या काढल्यानंतर अशी बारीक बारीक फुलं राहतात आतमध्ये, आणि त्याच्यामध्ये असा हा दांडा राहतो. ह्या पहा सगळ्यात एकदम मध्यभागी असणारा हा दांडा जाड राहतो. हा दांडा हा काढून टाकायचा. हा नाही काढला तर मग ती भाजी एकदम तुरट होते. चला आता या सोलायचं काम चालू आहे. आणि ती कशी शिजवायची, कशी उमून घ्यायची हे पण ह्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला पाहायला भेटणारच आहे. तर चला आता बरीचशी आम्ही ह्या सोलल्या ती, आणि आता एवढीचीच आपल्याला भाजी करायची आहे. आणि बरीच लय उरल्या त्या पा, तेवढ्यांची संध्याकाळी करू. आणि जर कोणाला लागत असेल तर मग या आणि घेऊन जा आमच्याकडून, आमच्याकडे भरपूर ह्या असे सोनगी भेटत आहेत. चला आता एवढी आपण करून घेणार आहेत. तर आता ही भाजी आहे ना आपण मस्तपैकी उमून घेतली, जी सोलून घेतली होती ती, आणि तिचा पाणी येळून टाकायचा आणि थोडीशी पिळून घ्यायला लागते. आता आमचं बरंचसं मित्र म्हणतील का भाजी ही पिळून नाही घेते, पण ही पिळून घेतात. याला कारण अशी आहे मित्रांनो, जर ही जर जास्त नाही पिळली तर ही जास्त तुरट लागते, मग ती खावत नाही. हिच्या जे जीवनसत्व राहतात ना ते शिल्लक राहतातच, कारण रानभाज्यांमधलं जीवनसत्व हे शक्यतो सहजासहजी जाते नाही ती. मग ही थोडी आता आपण उमून घेतली ना, मग ही आता थोडीशी येळून टाकून आणि ती पिळून घ्यायची थोडीशी, जेणेकरून कडवटपणा तु तुरटपणा तिला राहणार नाही. तर या गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये थोडासा तेल टाकून घेऊ.
आता ही बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. हा कांदा आपण आता या तेलात टाकून थोडासा परतावून घेणार आहे. ती थोडासा असा लालसर होईपर्यंत हे कांदा आपण परतावून घेणार आहे ती. आणि मग त्याच्यानंतर ती पिळेल भाजी आपण त्याच्यात टाकणार आहे ती. चला कांदा चांगला परतावून घेऊ. तर चला मस्त आपला कांदा उमलाय पहा. आणि त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, जास्त काही मसाला वापरायची गरज नाही आहे. हे पहा मस्त कांदा उमलाय आपला. हळद आणि लाल तिखट टाकले आणि बारीक मीठ टाकायचे ना, आणि बारीक मीठ टाकून घ्यायचा.
हम्म.
आणि हे आपण पिळून टाकेल ही गायपाताची भाजी आता याच्यामध्ये टाकून दिले अशी. आता ती ऑलरेडी शिजेलच आहे मित्रांनो, फक्त चांगली परतावून घ्यायची त्याच्यामध्ये पुन्हा एकदा. आणि ह्या बारीक मीठ आणि हे त्या दहा मिनिटामध्ये आपली तयार होणार आहे. चांगली हलवून घेतलेली हे पहा. आणि आता झाकून ठेवायची ना, हा नाही जास्त तरी चालेल, कारण कांदा परतलाय, भाजी आपण मस्त उमून घेतले.
नाही घातलं तर चालेल.
आणि फक्त एक दहा मिनटं अशी हलवून घ्यायची आणि भाजी आपली खाण्यासाठी ही तयार. गायपाताची आयुर्वेदिक ही रानभाजी. आणि ही जास्त गरम असल्यामुळे याच्यात थोडा गार पाणी ओतून घेतलं आहे. आणि पहा आता ही अशा पद्धतीने ही थोडीशी पिळून घ्यायची. तर आता ही थोडी आपण पिळून घेणार आहेत आणि मस्तपैकी कांद्यामध्ये गरम करून घेणार आहे. ती पिळण्याचं कारण फक्त तुरट जास्त लागू नये म्हणून. तर चला दोस्तांनो, अशा प्रकारे आज आपण ही गायपाताची रानभाजी दाखवली. आणि ही आम्ही तिथून आणीपासून ही हिची रेसिपी कशी बनवायची हे पण दाखवला. तर ती आता खाण्यासाठी तयार आहे. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.